गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी Dr. Jyoti Pawar, fitness expert आणि गर्भसंस्कार तज्ज्ञ. मी प्रोफेशनल यूट्यूबर देखील आहे. वेट लॉस या विषयावर निरनिराळे व्हिडिओज मी यूट्यूबवर अपलोड करत असते, तर त्यासाठी Dr. Jyoti Pawars Ayurmantra या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर Dr. Jyoti Pawars Ayurmantra या इंस्टाग्राम पेजला देखील नक्की फॉलो करा. वेट लॉस करण्यासाठी टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मिळतील. तर आता सगळीकडे गणेशोत्सव सुरू आहे, त्यानिमित्तच AV media प्रस्तुत घरगुती गणपती डेकोरेशन ही स्पर्धा ऑनलाईन आयोजित केलेली आहे AV मीडियाने. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमचा एक फोटो आपल्या बाप्पासोबत अपलोड करायचा आहे. खाली दिलेल्या लिंकवर त्यासाठी क्लिक करायचं आहे. तर या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत भरघोस बक्षीस. 4 दिवस आहेत, तर तुम्ही नक्की या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता आणि भरपूर बक्षिसं जिंकू शकता. गणपती बाप्पा मोरया.